नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार Dnyanoday या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आज आपण एक नवीन टॉपिक शिकणार आहोत, म्हणजेच गणितातील सर्वात महत्त्वपूर्ण भाग लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी हे आपण चौथीपासूनच शिकत आलेलो आहोत. तर आपण सुरुवातीपासून आणि आताही जेव्हाही आपल्याला लसावी काढायचा असतो किंवा मसावी काढायचा असतो, आपण या पद्धतीचा वापर करतो, अशा प्रकारे रेषा फाडतो. पण ही खूप लांब लचक व किचकट पद्धत आहे. तर अशा वेळखाऊ पद्धतीपासून सुटका करण्यासाठी आज मी तुम्हाला लसावी मसावी काढण्याची एक नवीन पद्धत सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लसावी आणि मसावी गणितातील अतिशय महत्त्वाचा चॅप्टर, ज्याने गणितातील जवळपास 50 ते 60% प्रश्न सहज सुटतात. तर लसावी आणि मसावी, कोणताही विषय जेव्हा आपण शिकतो, कोणताही टॉपिक शिकतो, त्याआधी त्याची व्याख्या जाणून घेणं महत्त्वाचं असतं. तर लसावी आणि मसावी म्हणजे काय? तर लसावी आणि मसावी, सर्वप्रथम लसावी. लसावीचं पूर्ण रूप आहे लघुत्तम सामायिक विभाज्य. लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे अशी लहानात लहान संख्या जिला दिलेल्या संख्येने भाग जातो. म्हणजे तुम्हाला काही संख्या दिलेल्या असतात, म्हणजे कोणत्याही गणितात आपल्याला काही संख्या दिलेल्या असतात, पण त्या संख्येमध्ये एक सामायिक संख्या अशी असते, एक विशिष्ट संख्या असते जिला त्या ज्या दिलेल्या जेवढ्या पण संख्या आहे, म्हणजे त्या 2 असो किंवा 2 पेक्षा अधिक 3 किंवा 4 असो, त्या सर्व संख्येने त्या एका संख्येला भाग गेला पाहिजे. तर हा झाला लसावी. तसेच मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. महत्तम सामायिक विभाजक म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या जिने, आता इथे लक्ष ठेवा, इथे लिहिलं आहे जिला, जिला दिलेल्या संख्येने भाग जातो, म्हणजे संख्या दिलेल्या असतात त्या संख्येने एका विशिष्ट संख्येला जो भाग जातो तो असतो लसावी. आणि अशी मोठ्यात मोठी संख्या जिने दिलेल्या संख्यांना भाग जातो, म्हणजे जर तुम्हाला संख्या दिलेल्या असतात 2 3 4 5, तर त्या ज्या संख्या असतात त्यांना भाग जातो. इथे त्या संख्यांनी भाग जातो आणि इथे त्या संख्यांना भाग जातो. आता उदाहरणार्थ मी दोन संख्या घेतो, 45 व 60.
इथे पण त्याच घेतो, 45 व 60. सर्वप्रथम लसावी काढून घेऊ. आता 45 व 60 या दोन संख्या आहे, तर आपल्याला अशी एक संख्या शोधायची आहे की ज्या संख्येला या दोन्ही संख्येने भाग जातो. पण एक अट आहे, या दोन्ही संख्येने भाग गेला पाहिजे, पण ती सगळ्यात लहान संख्या पाहिजे जिला या दोन संख्येने भाग गेला पाहिजे. आता अशी संख्या आहे 180. 180 180ने 45ला, 45ने 180ला भाग पण भाग जातो आणि 60ने पण भाग जातो. 45ने 180ला भाग जातो आणि 60ने पण 180ला भाग जातो. हा झाला 45 व 60 या दोन संख्यांचा लसावी. आता इकडे मसावी, 45 व 60 या दोन संख्यांचा मसावी. मी एक संख्या घेतो 15. आता लक्ष द्या, 15 या संख्येने 45ला पण भाग जातो, 15 तिरी 45, आणि 15 या संख्येने 60ला पण भाग जातो, 15 चू 60. म्हणजे फरक स्पष्ट आहे. इथे 45 व 60 या दोन संख्यांनी 180ला भाग जातो, 45 चू 180, 60 तिरी 180. पण इथे 15 या संख्येने या दोन्ही संख्यांना भाग जातो. तुम्ही समजलेच असणार. पण आता तुमच्या मनात एक प्रश्न असणार की इथे 15 दिले, इथे 180, लहान संख्या तर 15 आहे आणि मोठी संख्या 180. पण आपण लहान संख्येला मसावी आणि मोठ्या संख्येला लसावी का म्हणतो? तर याचं पण उत्तर आहे. त्याच्या आधी तुम्ही या चार्टचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. तर तुमच्या मनात एक प्रश्न आला होता की लसावी, लसावी म्हणजे लहानात लहान सामायिक विभाज्य, पण लसावी हा दिसायला मोठा असतो आणि मसावी ज्याला आपण महत्तम संख्या म्हणतो तो का बरं लहान असतो? तर त्याचं उत्तर आहे. आता मी इथं दोन संख्या त्याच संख्या घेतल्या, 45 आणि 60. आपण लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य, पण आपण विभाज्य हा शब्द थोडा कठीण वाटतो म्हणून विभाज्याऐवजी पट घेऊया. आणि विभाजकच्या ऐवजी अवयव घेऊया.
तर ही 45ची पट आहे. 45ची एक पट 45, 2 पट 90, 3 पट 135, 4 पट 180, 5 पट 225, 6 पट 270, 7 पट 315, 8 पट 360 आणि 9 पट 405. तर हे असं 10 पट, 11 पट, 12 पट हे असं अनंतापर्यंत चालू राहते. हे अनंतापर्यंत चालू राहते. आता 60ची पट, 1 पट 60, दुप्पट 120, 3 पट 180, 4 पट 240, 5 पट 300, 6 पट 360, 7 पट 420, 8 पट 480, 9 पट 540 आणि असे 10 पट 600, 11 पट, 12 पट, 13 पट, 14 पट असे अनंतापर्यंत चालू राहते. म्हणजे तुम्ही समजले असणार की पट ही अनंतापर्यंत चालू होते, हिचा कुठेच अंत नसतो. तर या दोन पटीत आपल्याला सारख्या संख्या कोणकोणत्या दिसतात? तर मग हे 180, 180 इथे पण आहे आणि 180 इथे पण आहे. त्यानंतर 225 नाही, 260, 360, 360 इथे पण आहे आणि 360 इथे पण आहे. म्हणजे या दोन सामायिक संख्या ज्या 45च्या पण पाड्यात येतात आणि 60च्या पण पाड्यात येतात. तर आपण या दोन्ही संख्यांना लसावी म्हणणार नाही. तर मी सांगितलं होतं लसावी म्हणजे अशी लहानात लहान संख्या. आता या संख्यांपैकी लहान संख्या कोणती आहे? 360 तर नाही, 360 पेक्षा पण लहान संख्या आपल्याला मिळते 180. 180, 180 ही अशी लहानात लहान संख्या आहे जी या दोन्ही पाड्यात आहे. आता मग इकडे येऊ, 45 व 60चे अवयव, 45 व 60चे अवयव. तर 1 1 1 या संख्येने जगातील कुठली पण संख्या घ्या, 100, 99, 1000, 10,000, 50, कुठली पण संख्या घ्या, एकने सर्वच संख्यांना भाग जातो. त्यानंतर 2ने नाही जात, 3ने जातो, 4ने नाही जात, 5ने जातो, 5 9 45 आणि 12 पंचे 60. त्यानंतर 6ने नाही जात, 7ने नाही जात, 8ने, 9ने, 10ने, 10ने 60ला भाग जातो पण 45ला नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाग पूर्ण गेला पाहिजे, भाग पूर्ण गेला पाहिजे. म्हणजे मी इथे एक नोट लिहून देतो, लसावी व मसावी हे नेहमी पूर्णांकातच असतात. लसावी व मसावी हे नेहमी पूर्णांकातच असतात, ते अपूर्णांकात नसतात. तर आपलं चालू होतं, 10ने भाग नाही जात दोन्ही संख्यांना, 11ने नाही जात, 12ने नाही जात, 13ने नाही जात, 15ने जातो. आणि 15 नंतर 16, 17, 18 कोणत्याच संख्येने या दोन्ही संख्यांना भाग नाही जात. तर या चार संख्यांनी यांना भाग जातो. आणि त्यानंतर कुठल्याही संख्येने या दोन संख्यांना भाग जात नाही. तर आपल्याला या चार संख्यांपैकी सर्वात मोठी जी संख्या दिसते ती निवडायची आहे. तर सर्वात मोठी संख्या यांच्यापैकी मला ही 15 दिसते, 15 दिसते. म्हणून सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी अशी संख्या जिने या दोन्ही संख्यांना भाग जातो, का यालाच म्हणतात मसावी, म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. आणि इकडे लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला दोन्ही संख्यांना भाग जातो. आणि इकडे मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, अशी मोठ्यात मोठी संख्या जिने दोन्ही संख्यांना भाग जातो. तर आता तुम्हाला समजलंच असेल की लसावी आणि मसावी यांना सर्वात लहान संख्या आणि म्हणजे सर्वात लहान विभाज्य आणि सर्वात मोठा विभाज्य का म्हणतात. आतापर्यंत आपण लसावी मसावी कसा काढत होतो याचं मी एक उदाहरण सांगतो आणि त्यानंतर ते शॉर्टकट पद्धतीने कसं सोडवायचं ते पण सांगतो. आतापर्यंत आपण ज्या दोन संख्या घेतल्या मी त्याच घेतो, 45 व 60. 45 व 60 या दोन संख्या घेतल्या. सर्वप्रथम आपल्या नेहमीच्या पद्धतीने हे 45 आणि हे 60, एकने दोन्ही संख्यांना भाग जातो. आता दोनने जातो का? तर नाही, दोनने नाही जात, तीनने जातो. तीनने जातो, 15 तिरी 45 आणि 20 तिरी 60.
हे झालं. आता त्याच्यानंतर 4ने जातो का? नाही. 5ने जातो का? हो, 5ने जातो. 5 9 5 45 आणि 12 पंचे 60. आता त्याच्यानंतर आणखी कोणत्या संख्येने जातो का? तर 15ने जातो, पण 15 ऑलरेडी आपण घेतलेले आहे. 15 ऑलरेडी आपण घेतलेले आहे. 15ने मी सांगितलं होतं 15 तिरी 45 आणि 15 चू 60. आता आपण काय करायचं, आपण या ज्या संख्या होता यांचा गुणाकार करत होतो, या संख्यांचा गुणाकार करत होतो. 1 गुणिला 3 3, 3 5 15, 15 तिरी 45 आणि 15 चू 45 चू 180. म्हणजे हे बघा, 1 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 3 गुणिला 4 बरोबर झाले 180. आणि जो 180 येत होता तो आपण लसावी मानत होतो. पण हे एवढं करण्यासाठी आपल्याला वेळ असतो का? तर आता मी कशा पद्धतीने करतो बघा. यापैकी मोठी संख्या कोणती आहे? 60. 60 लिहून घेतले, भागाकार 45. आता अशी संख्या शोधा ज्या संख्येने या दोघांना भाग जातो. आणि जर संख्या शोधता नाही आली तर टेन्शन नाही घ्यायचं. या दोघातला जो फरक आहे 60 आणि 45 या दोघातला फरक 15, 15 आणि दोन्ही संख्यांना भाग जातो का? जातो. तर दोन्ही संख्यांना भाग देऊन द्या. 15 तिरी 45 आणि 15 चू 60. मी 4 वर लिहितो, 15 चू 60. आता काय करायचं, हे 4 राहू द्या, या 60ला या 3 ने गुणा, या 60ला या 3 ने गुणा, 60 तिरी 180, 60 गुणाकारात 3 180. आलं डायरेक्ट उत्तर. जास्त वेळ कशात लागला? याच्यात लागला की याच्यात लागला? याच्यात लागला. आपल्याला कोणती पद्धत परवडवणार? ही पद्धत परवडवणार. तर अशा प्रकारे हे जे परंपरेपासून चालू आलं होतं, आपण कोणीच याच्यावर विचार नाही केला, पण लसावी मसावी इतक्या सोप्या पद्धतीने पण आपण शिकू शकतो हे आज तुम्हाला कळलं असेल. आत्ताच आपण लसावी काढला होता, आता मसावी कसा काढायचा? तर आपण पूर्वी का करत होतो, काही संख्या घेत होतो ज्या संख्येने या दोघांना पण भाग जाईल.
1 आपल्याला माहीत आहे 1ने कोणत्याही संख्येला भाग जातो, तर सर्वप्रथम 1, त्यानंतर 3, 3ने भाग जातो आपण बघितलं होतं, त्यानंतर 5ने जातो, 15ने जातो. अशा संख्या आपण आधी शोधत होतो आणि त्यापैकी जी सर्वात मोठी वाटली ती घेत होतो. 15, 15 मसावी. तर आता काय करायचं, 45 व 60, 45 आणि 60 लिहून घ्या. या दोघांमधला डिफरन्स जो तुम्हाला दिसत आहे तो घ्या. 45 आणि 60 याच्यामधला डिफरन्स 15 आहे. या दोघांमधला फरक किती आहे? 15 आहे. म्हणजे सांगायचं झालं की लसावी शोधताना जास्त विचार करायचा नाही, सर्वात आधी दोन संख्यांमधला फरक काढून घ्यायचा. दोन संख्यांमधला फरक काढला, त्या फरकाने या दोन संख्यांना भाग जातो. आणि जर नाहीच गेला दोन्ही संख्यांना भाग, तर मग या दोघांमधली जी छोटी संख्या आहे ही 45, 45 ही छोटी संख्या आहे, तर या 45 आणि या 15, 45 आणि 15ची वजाबाकी करा, 45 आणि 15ची वजाबाकी करा आणि जी संख्या उरेल त्या संख्येने हमखास भाग जातो, त्या संख्येने हमखास भाग जातो. म्हणजे सर्वप्रथम फरक काढून घ्या. जर फरकाने सुद्धा भाग नाही गेला तर लहान संख्या जो निघालेला फरक आहे त्यांच्यातला फरक काढून घ्या, आणि जर त्या फरकाने सुद्धा भाग नाही गेला तर मग समजून जा की या दोन संख्यांचा मसावी निघत नाही. मग शेवटी त्या दोन संख्यांचा मसावी आपल्याला 1 ठेवावा लागेल. शेवटी मग त्या दोन संख्यांचा मसावी आपल्याला 1 ठेवावा लागेल. तर या पद्धतीपेक्षा या पद्धतीत कमी वेळ लागतो. आता मी पुन्हा काही संख्या घेतो, जशी 160 व 120 यांचा लसावी व मसावी. तर जी पद्धत आपण वापरली होती, सर्वप्रथम मोठी संख्या वर घेऊन घ्या, 160, लहान संख्या 120, या दोघांमधला फरक काढा. दोघांमधला फरक 40, दोघांमधला फरक आहे 40. या 40ने मी लिहूनच देतो, या दोघांमधला फरक 40 आला. आता या 40ने यांना भाग द्या. 40ने भाग जातो. 40 तिरी 120 आणि 40 चू 160. 40 चू 160. या 60ला या 3ने गुणा, 160ला 3ने गुणा, 160 गुणिला 3 बरोबर 480. 480 या दोन संख्यांचा लसावी. आतापर्यंत मसावी तुमच्या लक्षात आला असेल. या दोघांमधला जो फरक असतो तो असतो मसावी. या 160 व 120 या दोघांमध्ये असा मोठ्यात मोठा अवयव ज्याने दोन्ही संख्यांना भाग जातो तर तो आहे 40. 40 आहे मसावी. त्यानंतर 40च्या वरची कोणतीही संख्या पकडा तुम्ही, या दोन संख्यांना भाग जाणार नाही. 40 ही मोठी अशी संख्या आहे की जिने या दोन संख्यांना भाग जातो. मी आणखी उदाहरण घेतो. 36 48 96. 36 48 96 यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? 96. या 96ला या 48ने भाग जातो. या 48ने भाग जातो म्हणजे याचा काही विषयच नाही. 36ने भाग जातो का? 36ने भाग जात नाही. तर विचार 36चा करू. इथे 48ने भाग जातो. 48 दुनी 96 म्हणजे 48 आणि 96 यांचा काही विषयच नाही, विषय 36चा. तर सर्वात मोठी संख्या 96 भागाकारात 36. आता या दोन संख्यांना भाग जाणारी एखादी संख्या शोधा. 12. 12 जरी याच्यातला फरक 12 नसला, याच्यातला फरक 12 नसला तरी 12 ही अशी संख्या आहे की या दोन्ही संख्यांना भाग जातो. 12 तिरी 36 आणि 12 आठे 96. 12 तिरी 36, 12 आठे 96. आता या 96ला या 3ने गुणा, सैन तिरी 18, 9 तिरी 27, 270 आणि 18 288. हा 288 का झाला? या तिन्ही संख्यांचा लसावी. वाटल्यास भाग देऊन पहा. 288ला 96नं पण भाग जातो आणि 36नं पण भाग जातो. आणि जर 96 न जात आहे तर 48 न जायलाच पाहिजे. हा झाला लसावी. आता काढू मसावी. इकडे मसावी काढू.
36, 48 आणि 96 अशी लहानात लहान कोणती संख्या आहे की जिने या तिन्ही संख्यांना भाग जातो? तर आत्ताच सांगितलं 12. 12 तिरी 36, 12 चौ 48, 12 8 96. मी काय केलं, या दोन संख्यातला फरक काढला 48. या दोन संख्यांचा फरक मी इथंच लिहून घेतो, 36, 48 आणि 96. सर्वात आधी या दोन संख्यातला फरक काढला, फरक 48 आला, 48 आला, पण 36 पेक्षा 48 मोठे आहे. मग काय केलं, या दोन संख्यातला फरक काढला, या दोन संख्यातला फरक आला 12, फरक आला 12. आणि 12च्या वर अशी कोणती संख्या पण नाही की जिला ज्या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग जाईल. 12ने, 16ने नाही जात, 18ने नाही जात, पण 12ने जातो. तर मग आपण समजू शकतो की 12 हाच या तिन्ही संख्येचा मसावी आहे. 288 लसावी आणि 12 मसावी. तर 25 आणि 50 यांचा लसावी व मसावी काढा. तर लसावी काढू सर्वात आधी लसावी. तर लसावी सोपीच आहे. मोठी संख्या कोणती आहे? 50, आणि 25 न 50ला हमखास भाग जातो. तर लसावी कोणता? तशीच मी जे स्टेप सांगितली त्या स्टेपनं पण करू. हे 50, हे 25, भाग द्या. 25 एक 25, 25 दोन्ही 50, 50ला 1 ने गुणा, 50 गुणाकारात 1, लसावी 50. इथे डायरेक्ट भाग जातो ना, 50ला 25 ने डायरेक्ट भाग जातो. मग कशाला हे करायचं? डायरेक्ट 50 या दोन्ही संख्यांचा लसावी. तसंच मसावी, मसावी 50 आणि 25 या दोन्ही संख्यांना 25 ने भाग जातो. 25 एक 25, 25 दोन्ही 50. सो 25 बरोबर काय आहे? मसावी. झालं. लसावी 50, 25 मसावी. 36, 40, 48, 60 यांचा लसावी व मसावी काढायचा आहे. तर यातली सर्वात मोठी संख्या 60, या 60ला 48ने भाग जातो का? नाही जात. 40ने पण नाही जात, 36ने पण नाही जात. तर 60. दुसरी मोठी संख्या कोणती आहे? 48.
या दोन संख्यांना भाग जाणारी संख्या कोणती आहे? मी डायरेक्ट करतो. 60 आणि 48 मधला फरक 12, 12 चू 48 आणि 12 पंचे 60. या 60ने या 40 सोबत गुणाकार केला. 60 गुणिला 4 बरोबर 240. 240, 240ने 240ला या 60ने पण भाग गेला, 48नं पण भाग गेला, 40नं पण भाग गेला. आता उरला प्रश्न तो 36चा. 36ने भाग नाही गेला, 36ने भाग नाही गेला म्हणजे 240 या चार संख्यांचा लसावी नाही. तर आता याच्या पुढची स्टेप 240 आणि छेदात 36. आता या दोन संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो? या दोन संख्येंना पुन्हा 12नेच भाग द्या. 12 तिरी 36 आणि 12चे 20 पट आहे 240. 12ने भाग गेला. आता या 240ला 3 सोबत गुणा करा. 240 गुणिला 30, 30 नाही 3, 240 गुणिला 3 बरोबर 720. आता 36चा पण प्रश्न मिटला, कारण 720ला 60ने पण भाग जातो. 12 गुणिला 60 720, 60ने भाग गेला, 48नं भाग गेला, 40नं भाग गेला आणि 36नं भाग गेला, म्हणजे उत्तर आलं 720. 720 हा काय आहे? हा चारही संख्यांचा लसावी आहे. आता मसावी काढू. मी एवढ्याच जाग्यात मसावी काढतो. सर्वप्रथम चारही संख्या लिहून घेऊ. 36, 40, 48 आणि 60. तर मी सांगितलं होतं यातला फरक. सर्वप्रथम दोन मोठ्या संख्या यांतला फरक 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 12 आहे. फरक 12 आहे. या 12ने 60ला पण भाग जातो, 48ला पण भाग जातो, 36ला पण भाग जातो. या तिघांचा विषय मिटला. विषय राहिला फक्त 40चा. 36ला भाग गेला, 48ला गेला, 60ने गेला. प्रश्न राहिला 40चा. आता या दोन संख्यातला फरक काढा.
या दोन संख्यातला फरक किंवा या दोन संख्या जाऊ द्या, या दोन संख्येतला फरक काढा. फरक 36 आणि 40, 36 आणि 40 मधला फरक 4. आता लक्ष द्या, 4 4ने 36ला भाग जातो, 4ने 36ला भाग जातो, 4 9 36, 40ला जातो, 4 10 40, 48ला जातो, 12 चौ 48 आणि 60ला पण जातो, 15 चौ 60. म्हणजे या चारही संख्यांचा मसावी किती आहे? मसावी बरोबर 4. 720 लसावी आणि मसावी 4. तर विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षा करतो की हा आजचा टॉपिक तुम्हाला समजलाच असेल. तर आज आपण इथेच थांबू आणि याच टॉपिकवर पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी प्रश्न घेऊ. तर जर तुम्हाला या टॉपिकबद्दल काही नवीन वाटत असेल, काही शिकल्यासारखं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांना शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आणखीन अशाच नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर धन्यवाद.